नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अजयचा खरा चेहरा आता चक्क अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आलेला आहे आणि त्यासोबतच अजयचे आईबाबा खोटे आहेत ह्याचा देखील आता सगळा काही तपास आता अहिल्यादेवी किर्लोस्करला लागतो. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या अजयने दिशाच्या सांगण्यावरून आत्तापर्यंत पारूला चांगलंच कब्जात घेतलेलं असतं आणि अजयने पुढचा प्लॅनिंग तर असा केलेला असतो की आता पारूला देवदर्शनाच्या नावाखाली बाहेर न्यायचं आणि तिला कायमचं बदनाम करून टाकायचं, म्हणजे तिची बरबादी करून टाकायची. पण हे अजयला माहीत नसतं की तो जो कोणतं पाऊल उचलायला जाणार आहे ते सगळं त्याच्याच अंगलट येणार आहे. म्हणजेच आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर ज्यावेळेस मात्र अजयचे आईबाबा जातात त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला चांगलाच डाऊट येतो, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्करला समजलेलं असतं की हे दोघं जर याचे आईबाबा वाटत नाहीत, कारण की यामध्ये काही ना काहीतरी खोटं आहे आणि काही ना काही प्रॉब्लेम देखील आहे. तर इकडे दामिनीच्या सांगण्यावरून अजयचे ते आईबाबा दिशाने ठरवलेलं असतात. त्याच्यामुळे मित्रांनो, ह्या दोन येड्या पोरी एकत्र आल्यामुळे हे सगळं काही घडलेलं असतं, कारण की दामिनी आणि दिशा या दोघींना देखील अक्कल नाही हे त्यांनी प्रूफ केलेलंच असतं. कारण की या दोघींच्या प्लॅनिंगमुळे आता सगळ्या काही त्याच अडचणीत आलेल्या असतात. तर इकडे पारूला आता त्यांना बरबाद करण्याच्या नादापायी त्या दोघीच आता बरबाद होऊन जातात. तर मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर अजयच्या आईबाबांना चांगलंच रिंगण्यामध्ये पकडते. म्हणजेच आता अजयच्या आईबाबांना विचारते की तुम्ही इथे एवढ्या दिवस दुबईमध्ये होता, मग तुम्ही अचानक इथे येऊन एवढं शुद्ध कसं काय बोलायला लागला. त्यावेळेस मात्र अजयच्या आईबाबा जे खोटे असतात ते सगळं काय ॲक्टिंगबद्दल सांगून टाकतात. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला पूर्णपणे डाऊट येतो. सोबतच आता आदित्यला देखील डाऊट येतो, कारण की सगळ्यांना कळतं की हे तर सगळं काय उलटंच चाललेलं आहे. आणि दुबईमध्ये तुम्ही कुठं राहता ते विचारल्याच्या नंतर अजय एक वेगळाच ॲड्रेस सांगतो आणि अजयचे आबा आईबाबा वेगळाच ॲड्रेस सांगतात. कारण की हे सगळं घडल्याच्या नंतर अहिल्यादेवी किर्लोस्करला शंभर टक्के डाऊट येतो की याच्या पाठीमागे कोणतरी आहे. तर सगळी लोकं गेल्याच्या नंतर अहिल्यादेवी किर्लोस्कर अजयच्या आईबाबांना बोलून घेते आणि त्यांच्याकडून धमकी देऊन सगळं काय विचारून घेते. त्यावेळेस मात्र ते सगळं काय खरं खरं कबूल करून टाकतात की आम्ही हे सगळं काय फक्त पैशासाठी केलेलं होतं आणि ते पैसे कोणी दिले. तर त्यावेळेस मात्र आता दामिनीचा खरा चेहरा आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर सगळ्यात अगोदर येतो. आणि मित्रांनो, हळूहळू तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की आता दामिनी देखील दिशाचं नाव सांगून सगळा प्लॅनिंग दिशाच्या अंगलट ढकलून देते. तर आता पुढे काय घडतं हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही खरंच जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा मित्रांनो. धन्यवाद.